अ, परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ उद्या बदलापूरमध्ये अ, सकल बौद्ध समाजातर्फे अ, निदर निदर्शनं करता येणार आहे. नेमकं काय स्वरूप असणार आहे, एकंदरीत काय आवाहन कराल?
सर्वांना जय भीम. उद्या आपण बदलापूर प्रगतशील बौद्ध समाज मार्फत ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे आणि या आंदोलनासाठी इथल्या S C S T O B C व इतर संघटना ह्यासुद्धा येणार आहेत. तर मी असे आव्हान करेन त्यांना आणि असं प त्याची रीतसर प्रक्रिया असं अशी असेल की ते ठिय्या आंदोलन घेऊन ज्या आपल्या घोषणा आहेत, घोषणा देणे आहेत, कोणालाही त्रास झाला नाही पाहिजे. आपण संविधान मार्गाने जी आंदोलन करणार, ठिय्या आंदोलन करणार आहेत त्याची पूर्ण काळजी घ्यायची आपल्याला या सर्व समाजाच्या लोकांना आणि ज्या संविधानाने जो अधिकार दिला तो अधिकार आपण पालन करायचा येते आणि त्या अधिकारानुसारच त्या सोमनाथ सूर्यवंशी संविधानाच्या रक्षणार्थ झालेला त्याच्या हत्या त्याला आणि अमित शहा गृह या भारताचे गृहमंत्री यांचा निषेध म्हणून इथे आपण ठिय्या आंदोलन करणार आहोत.
अ, निलेश सर, नेमक्या मागण्या काय असणार आहे, कशा प्रकारे प्रशासनाला जाब विचारणार आहात उद्या?
जी घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनावरती मोठ्या प्रमाणात दबाव आहे. मुळातच जेव्हा एखादी घटना घडते किंवा पोलिसांच्या माध्यमातून लाठीचार्ज होतं किंवा पोलीस कस्टडीमध्ये म्हणा एखाद्याचा मृत्यू होतो, तर त्यासाठी प्रशासन सरकार जबाबदार आहे. या ठिकाणी आपण पाहतो की स्वतः जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा सी पी साहेब आहेत, ते एस पी साहेब आहेत, ते स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला त्यांनी हार घालून त्या ठिकाणी सर्वांना आवाहन केलं होतं आणि रीतसर सर्व नियमानुसार सर्व शांततेच्या माध्यमातून हे आंदोलन चालू होतं. जे म परभणी बंदचं त्यांनी हाक दिली होती त्यासाठी पोलिसांच्या माध्यमातून पण चांगला प्रतिसाद होता, परंतु त्या ठिकाणी आर एस एसच्या माध्यमातून त्यांची जी संघटना आहे हिंदू वाहिनी, त्यांच्या माध्यमातून बांगलादेशी हिंदू धर्मीय जे त्यांच्या <coughs> लोकांना त्यांच्या समर्थनात पण बंद पुकारला गेला होता आणि हिची दखल निश्चितपणे एस पी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना होत असताना किंवा माहीत असताना सुद्धा एकाच वेळेला दोन बंद करून त्या ठिकाणी जाणीवपूर्वक षडयंत्र करून आंबेडकरी चळवळीच्या आंबेडकरी चळवळीच्या भीमसैनिकांना, लोकांना आणि अनुयायांना बदनाम करण्याचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आपण आता काल परवाच जी बातमी आहे की सुषमा अंधारे मॅडमनी पूर्ण या संदर्भात पूर्ण इत्थंभूत माहिती दिलेली आहे. स्वतः आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी गळ्यामध्ये काळा निळा गमछा घालून असं तोडफोड करण्याचं काम आणि या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे. दुसरं आपण पाहतो आता अमित शहानी जे बाबासाहेबांच्या संदर्भात दिलेली जी एक विभद्र टिप्पणी आहे त्याच्यामुळे पण महा संपूर्ण देशभरामध्ये हाहाकार निर्माण झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्र सर्व सरकार भाजपचं आहे, महाराष्ट्र सरकार भाजपचं आहे आणि हे ब्राह्मणी सरकार आहे आणि हे ब्राह्मण लोक किंवा हे ब्राह्मणवादी जे आहेत हे जातीवाद पसरवण्याच्या दृष्टिकोनातून लो <coughs> लोकशाही आणि संविधानाच्या विरोधात सातत्याने षडयंत्र करण्याचं काम करत असतात. मग ते काँग्रेस असेल किंवा बी जे पी असेल, ह्या सर्व पार्ट्या ज्या आहेत ते जाणीवपूर्वक संविधानाच्या विरोध, बाबासाहेबांच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात सातत्याने कटकारस्थान करत असतात. आणि त्याचाच एक भाग परभणीला झालेला आहे, त्याचा दुसरा भाग अमित शहा यांनी दिलेलं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि तो निषेध करण्यासाठी उद्या एकवीस तारखेला शांतता शांतता राखून संविधान दिलेले आपले अधिकार आहेत, त्या अधिकाराच्या अन्वये आपल्याला हे ठिय्या आंदोलन कायद्याच्या चौकटीत राहून करायचं. आणि यावेळी आम्ही सर्वांना आवाहन करतो की आपण यावं, परंतु आपण इथे कुठल्याही प्रकारचं गैरवर्तणूक आपली होऊ नये याची काळजी घ्यावी किंवा आपल्याबरोबर आलेल्या लोकांची जबाबदारी आपल्यावरती असते. जर या ठिकाणी कोणी गैरवर्तणूक केलं किंवा कायदा व सुव्यवस्थेला प्रश्न निर्माण केला, त्याला बाधा निर्माण केला, तर आम्ही स्वतःच पोलिसांना सांगून त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. त्याच्यामुळे आपण सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपलं जो मनामध्ये जो राग आहे, आपल्या म आपल्या जे भावना आहेत ते व्यक्त झाले पाहिजेत, पण ते संविधानिक मार्गाने झाले पाहिजे, कायद्याच्या चौकटीत राहिले पाहिजे. त्यामुळे आम्ही बदलापूर बंदपेक्षा आम्ही निर्णय घेतला की बाबासाहेबांचा पुतळ्याजवळ जो आमचे प्रेरणास्थान आहेत, प्रेरणास्त्रोत आहेत, त्या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करून या झालेल्या घटनांचा तीव्र निषेध करणार आहोत.
उद्याच्या बंदला किती अ, किती संघटनेचा पाठिंबा दिलेला आहे? किती संघटनेने तुम्हाला पाठिंबा?
साधारण आतापर्यंत पन्नास संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अजून भरपूर लोक येण्याचे आहेत. महिला आघाडी, महिलांचे पण संघटनांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. सामाजिक संघटना आहेत, दंभ संघटना आहेत, मित्रमंडळ आहेत, जयंती महोत्सव मंडळ आहेत, विविध. आता जर ब बोलायला गेले तर भरपूर वेळ लागेल. मी एवढंच सांगू इच्छितो, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण लोकांच्या मनात संविधान आणि लोकशाहीबद्दल बाबासाहेबांबद्दल आदर भावना आहे आणि जर का त्यांचा कोण अपमान करत असेल तर निश्चितच याचा निषेध झाला पाहिजे, अशी सगळ्यांची भावना आहे.
अ, आदर्श सर, एक युवा म्हणून काय वाटतं की संविधानाच्या रक्षणासाठी उतरलेल्या सुशिक्षित तरुणाची पोलिसांकडून हत्या करण्यात येते, कशा प्रकारे निषेध करणार आहात?
खऱ्या अर्थाने आधुनिक भारतात जर आपण विचार केला तर अशा घटना ह्या सातत्याने घडत आहेत आणि त्या एका समुदायाशी, एकाच जातीच्या, एकाच पंथाच्या लोकांसोबत घडणं हे तितकंच निषेधार्ह आहे. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधानाची निर्मिती केली त्यामध्ये सर्वांना सामावून घेता येईल अशा पद्धतीने त्यात तरतुदी केलेल्या आहेत. पण असं असताना सुद्धा एवढं समानतेचं राज्य प्रस्थापित करून सुद्धा आमच्या वाटेला नेहमीच असमानता आली. कुठेतरी उच्च निच्चतेची भावना आजही आमच्या समाजाला कायम असताना दिसते आणि त्यातूनच अशाच भ्याड मानसिकतेतून, अशाच मनुवादी मानसिकतेतून आजही आज आपण बघितलं तर समाजावर अनेक प- पद्धतीने अनेक प्रकारचे अत्याचार आणि अन्याय होत आहेत.
परभणीमध्ये जी घटना घडली, खऱ्या अर्थाने ही काहीतरी मोठं घडण्याची चाहूल आहे का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण आपण बघितलं आता एक जानेवारी पुढे आहे, म्हणजे भीमा कोरेगावचा आपला जाज्वल्य इतिहास आपण जेव्हा सांगतो त्यावेळेस मागच्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी घडणाऱ्या घ-, घटना, ह्या घटना घडण्याच्या आधी काही महिने काही दिवस अशा घटना घडवल्या जातात, असं एक चित्र महाराष्ट्र राज्यात निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण परभणी येथे जी घटना झाली ती घटना खूप निषेधार्ह याच्यासाठी मानायला पाहिजे, कारण फक्त त्या ठिकाणी विटंबना झाली नाही, तर विटंबना झाल्यानंतर त्याचं एक आक्रमक पद्धतीने निषेध करण्यासाठी जो समाज रस्त्यावर उतरला, खऱ्या अर्थाने राष्ट्रभावनेतून, कारण संविधान हा कोणी एका जाती धर्माचा पंथाचा संप्रदायाचा एक ग्रंथ नाही, तर या देशाचा, या आधुनिक भारताचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्यामुळे सर्वांनीच एक राष्ट्रप्रेमीच्या भावनातून भावनेतून परभणीच्या रस्ती रस्ते आणि गल्लीबोळात ते उतरले. त्यांनी सांगितलं की नाही, संविधानाच्या रक्षणार्थ आम्ही या ठिकाणी हे सगळं करतो आहोत. त्यांनी आंदोलन केली, निषेध नोंदवला, आक्रमक पण झाले, पण त्यांच्या आक्रमकतेत सुद्धा एक गहन शांतता आपल्याला पाहायला मिळाली आणि कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी परिस्थिती सुरुवातीला नव्हती. त्या ठिकाणी नंतर लाठीचार्ज कोणाच्या आदेशाने घडवला जातो आणि लाठीचार्ज झाल्यानंतर जनता पांगते आणि पांगल्यानंतर त्या ठिकाणी काही लोकांची धरपकड सुरू होते, अनेक लोकांना घरातून उचलून घेऊन जातलं जातं, महिलांना मारलं जातं, गर्भवती स्त्रियांना सुद्धा सोडलं गेलं नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि अशातच काही लो-, मोजके लोक ज्यांना खऱ्या अर्थाने आंदोलनस्थळी ते अभ्यास करण्यासाठी गेले होते, आंदोलनाचं निरीक्षण करण्यासाठी गेले होते, काही शूटिंग करत होते, अशातच आपला एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक विद्यार्थी खऱ्या अर्थाने तिकडे म्हणायला पाहिजे, तो तिकडे या आंदोलनाचं निरीक्षण, अभ्यास आणि आंदोलन मांडण्यासाठी त्या आंदोलनाचे चित्र संकलित करत होता. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या सोमनाथला उचललं गेलं, पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारण्यात आलं आणि ज्यानंतर तुम्हाला माहिती आहे की त्याचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानासाठी शहीद झालाच, पण तो राष्ट्रभावनेतून शहीद झाला. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस आमच्या राष्ट्रीय ग्रंथाकडे कोणी वाकड्या नजरेने बघेल आणि त्याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान केलं त्यांचा इतिहास नष्ट करण्याचा प्रयत्न करेल, त्यांना कुठेतरी अशा पद्धतीने मारहाण करून त्यांचा त्यांचे प्राण घेण्याचा प्रयत्न करेल, त्या त्यावेळेस संविधानाचे रक्षक म्हणून, संविधानाचे पाईक म्हणून आम्ही सर्वजण रस्त्यावर उतरू. उद्याचा एकवीस तारखेचा बंद न घेता या ठिकाणी ठिय्या आंदोलनाच्या स्वरूपात आपण निषेध व्यक्त करणार आहोत. चाचूंनी सांगितलं, नीरज भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी नियमावली असणार आहे. कडेकोट अशा सूचना सुद्धा आम्ही सर्वांना दिलेल्या आहेत की आपल्याला ठिय्या आंदोलन करत असताना काही विशेष गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. या ठिकाणी विशेषतः संविधानाची झालेली विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला दुर्दैवी मृत्यू या दोन्ही घटनांचा निषेध करण्यासाठी आणि काल परवापर्यंत आपल्या सर्वांना माहिती आहे की या भारताचे गृहमंत्री, ज्या खऱ्या अर्थाने त्या माणसाला गृहमंत्री म्हणावं का हा सुद्धा एक प्रश्न पडतो, कारण एका संविधानिक पदावर असताना सुद्धा ज्या संविधानाने त्यांना तिथे बसवलं आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानामुळे ते त्या ठिकाणी गेले, त्यां-, त्याच माणसाचा अपमान भर संसदेत केला जातो. त्या अमित शहांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध आमच्या पद्धतीने नोंदवणार आहोत. त्यामुळे तुमच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती, आव्हान आहे की मोठ्या संख्येने या ठिय्या आंदोलनात सहभागी व्हा, कारण आज आपण जिवंत आहोत हे दाखवणं गरजेचं आहे.
अ, विलास सर, ठिकाण काय असणार आहे आणि वेळ काय असणार आहे?
सर, ठिकाण बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा रमेशवाडी इथेच असणार आहे आणि सकाळी दहा वाजता असेल. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जे जे लोक संविधानाच्या मार्गाने किंवा संविधानाचा उपयोग घेऊन नगरसेवक, नगराध्यक्ष, सभापती, सरपंच, उपसरपंच जे काय या संविधानातूनच घेतलेलं आहे, त्या प्रत्येकांना थोडीशी तरी लाज त्यांच्यामध्ये थोडीशी तरी बाकी असेल तर मला वाटतं ह्या स्वयंस्फूर्तीने ते या आंदोलनात हजर होतील, नाहीतर मग त्यांना ते संविधान समजलंच नाही, फक्त नावाला ते वापर करणारे असे समजेल. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, या सर्वांनी S C S T O B C बहुजनांनी सर्वांनी या ठिय्या आंदोलनाला येऊन सहकार्य करावे, येऊन ही विनंती.
संविधानाचा लाभ एकशे चाळीस करोड जनता घेतो, परंतु संविधानाचा जेव्हा अपमान होतो तेव्हा बौद्ध समाज रस्त्यावर निघतो, परंतु संविधान सर्वांचं आहे. काय आवाहन कराल, किती महत्वाचं आहे आणि संविधान वाचवण्यासाठी कशा प्रकारे रस्त्यावर आलं पाहिजे?
सर्वात प्रथम मी परभणीला जी घटना घडली त्या घटनेमध्ये संविधानाचा अपमान करण्यात आला आणि जो अपमान करणारा जो व्यक्ती होता त्याला सरकारच्या माध्यमातून माथे फिरू म्हणून बोललं गेलं. म्हणजे ज्या ज्या वेळेला आंबेडकरी अनुयायांवरती किंवा संविधानावरती घाला घातला जातो त्यावेळेस जो घाला घालणारे असतात त्यांना माथे फिरू ठरवलं जातं आणि संविधानाच्या रक्षणासाठी जे जे लोक आंदोलनं करतात त्या त्या लोकांवरती सरकारच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून बोलण्यापेक्षा इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या माध्यमातून अन्याय अत्याचार करून अर्थातच त्यांचा कस्टडीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये मर्डर केला जातो. एवढी भयानक परिस्थिती आज जर आपल्या देशामध्ये जर घडत असेल तर आपण सगळ्यांनी जे जे संविधान प्रेमी आहेत, ज्यांना ज्यांना या संविधानाचा लाभ झालेला आहे, अर्थातच संविधान लागू होण्याच्या आधी या भारतातील तमाम शोषित वंचित लोकांना म्हणजेच S C S T O B C लोकांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता. तो अधिकार या भारतीय संविधानाने दिलेला आहे आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून या देशाला लाभलेला आहे. अर्थातच या भारतातील सर्व नागरिकांनी, मग त्यामध्ये सगळ्या प्रकारची लोकं आली, त्यांनी त्यांनी उद्याच्या या ठिय्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने, खास करून आम्ही बदलापूरकरातील लोकांना आव्हान करत आहोत की उद्याचा जो ठिय्या आंदोलन आम्ही संविधानाच्या समर्थनार्थ आणि आपला जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांच्या हत्येच्या विरोधामध्ये, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे गृहमंत्री, लाज वाटली पाहिजे गृहमंत्र्यांना अमित शहा यांना, त्यांच्या जो वक्तव्य त्यांनी केलं की बाबासाहेब आंबेडकर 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 किती करणार तुम्ही, यापेक्षा तुम्ही एखाद्या देवाचं नाव घ्या. म्हणजे याचा अर्थ यांची मानसिकता याच्यातून दिसून येते का देवाचं नाव घेण्यामध्ये यांना स्वारस्य आहे आणि असलं पाहिजे, आम्ही त्याच्या विरोधात नाही आहेत. ज्यांना ज्यांना ज्या ज्या गोष्टी मानायच्या त्यांनी मानलं पाहिजे, पण हे मानत असताना तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना जे महापुरुष आहेत, ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्यांच्या संविधानावरती पूर्ण देश चालतो, त्यांचा अपमान तुम्ही केला नाही पाहिजे. आम्ही आम्ही सर्व मंडळी आज जे आंबेडकरी समाजाची, आंबेडकरी विचारधारेची जी लोकं आहेत, त्याचबरोबर संविधानाला मानणारी जी जी लोकं आहेत त्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आम्ही अमित शहा यांचा निषेध व्यक्त करतो आणि बदलापुरातील नागरिकांना आणि ज्यांना ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांना सगळ्यांना आम्ही उद्याच्या ठिय्या आंदोलनाला आमंत्रित करीत आहोत. तुम्ही तुमचा वेळ देऊन आपण या या देशामध्ये जागृत लोक आहोत आणि आपण अन्यायाचा प्रतिकार करू शकतो हे दाखवून देण्यासाठी उद्याच्या ठिय्या आंदोलनाला तुम्ही सहकार्य कराल, उपस्थित राहाल एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.